एकतर्फी मतदान करून आमदार खासदार घडवणाऱ्या परिसरात भरला मच्छरांचा अधिवेशन. एकाच ठिकाणी लाखो मच्छर उपस्थित. जातपात पक्ष पाहून नागरिकांचे आरोग्य दूषित करतील का? मोमीनपुरातील मतदातांना जागरूक करणारा हा सवाल आहे. नमस्कार, मी अमजद खान बीड अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण मोमीनपुरा बीड मामला परिसरातील स्वच्छता संदर्भात केलेल्या बातमीचे पार्ट वन पार्ट टूला भरभरून प्रतिसाद दिला. आपल्या सर्वांचे कमेंट वाचून आपण सर्वजण आता खऱ्या अर्थाने विकासासाठी जागे झाल्याचे दिसून आले आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचे आभार. आज पुन्हा आपण याच परिसरातील गंभीर विषयावर बोलण्यासाठी पार्ट थ्रीच्या नावाने व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वप्रथम आमचा पहिला तोच शब्द, आम्हाला कोणत्याही एका नगरसेवकाला टार्गेट करायचा नाही. मात्र या परिसरातील चार माजी नगरसेवकांनी गेल्या निवडणुकीत काय विकास केला याचे चित्र जागरूक मतदारांसमोर आणणे गरजेचे आहे. मित्रांनो, आज आम्ही बार्शी नाक्याकडून मोमीनपुरा कपडा मार्केटकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरून व्हिडिओ सुरू करून परिसरातील विविध भागात पाहणी केली असता या ठिकाणी विकास न करता नुसत्या बोंबा मारल्याचे चित्र दिसून आले आहेत. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढिगार, सांडपाण्यात लाखोच्या संख्येने मच्छरांनी अधिवेशन भरल्यासारखे चित्र दिसून येत आहेत. म्हणून या परिसरातील सर्वच माजी नगरसेवकांना लाखोच्या संख्येने सांडपाण्यात जमा झालेले मच्छर जात पात पक्ष विचारून चावणार का असा सवाल विचारण्याची वेळ आली आहे. जागरूक मतदातांनो, आता तरी झोपेतून जागी व्हा. आपले बहुमूल्य मत आता स्वच्छता, आरोग्य, रस्ते, नाले आणि विकास या मुद्द्यावर देऊन इतिहास घडवा. मोमीनपुराच्या विकासासाठी बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत आहात तर आमच्या पेजला फॉलो करण्यास विसरू नका. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.